कार्यकर्ते म्हणजे गुलाम नाहीत. 2.5 वर्षांनी मंत्रिपद दिलं तरीही मी घेणार नाही. महाराष्ट्राचा बिहार बनत चाललाय, अशा शब्दात शिवतारेंनी आज विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे आपली नाराजी व्यक्त केली. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर अनेक नेत्यांना मंत्रिपद न मिळाल्याने महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांमधील अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशातच मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने शिवसेनेचे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांनी नाराजी बोलून दाखवली आहे. नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना शिवतारे यांनी मिळालेल्या वागणुकीवरून राग व्यक्त केला. आम्ही कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हे, अशा तिखट शब्दात शिवतारेंनी रोष व्यक्त केला आहे. मंत्रिपद मिळाले नाही तरी काही वाटत नाही, पण त्यापेक्षा आम्हाला मिळालेल्या वागणुकीचं वाईट वाटतं. तिन्ही नेते साधे भेटायला तयार नाहीत. मंत्रिपद न मिळाल्यामुळे 100% नाराजी आहे. आता 2.5 वर्षांनी मंत्रिपद दिलं तरीही मी घेणार नाही. मला मंत्रिपदाची गरज नाही. मला माझ्या मतदारसंघातील कामं मुख्यमंत्र्यांकडून करून घेणे अधिक महत्त्वाचे वाटते. मंत्रिपदाबाबत मला राग नाही, पण दिलेल्या वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे, अशी जाहीर नाराजी विजय शिवतारे यांनी बोलून दाखवली आहे.
मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी. माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. माझ्या मतदारसंघातली काम, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे. दुःख एवढं आहे की आम्ही महाराष्ट्र चाललाय कुठे? तुम्हाला विभागीय नेतृत्व दिली जायची, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत महाराष्ट्र आम्ही इतका पुढे नेला होता. आपण कुठेतरी रिव्हर्स चाललो आहे, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललो आहे. मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न झाल्यामुळे नाराजी 100%.
पुढची भूमिका काय असेल?
2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला. माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग.
Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.